देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देव असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या भागाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कराना पैसा काढणार आता आता पावसाळाजवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतय मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणतय मला भीतीचा फोटो लागत नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे गुन्ह काढून देत काय बोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का बीडीओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमंड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणले राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा घरपुला अडवू नका बाय बापो घरपुल बांधलं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरपुल बांधलं तर पैसे देण्यात आले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी मिळालेलं आहे आणि भीक मागून पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी द्यायला रुपये देणार आहे धन्यवाद इंजिनियर च्या नावाने बाबा नंबर नंबर नाही तुझ्या नंबर लिंक काढून टाकते आपण आंदोलन करलं तर मग दाखल करत मी तुम्हाला સાહેબ જેવાયુલા સાથે ઉભો રાય મારે

काय म्हणते सर्वजणांना पैसे टाकले बाकीचे दाबू म्हणले काय म्हणते आम्हाला बीसमुख फोटो लागतो तर नाही आणि घर आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही होते बीसमुचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकत नाही आता ना हे डिजिटल लागेल सांगतो चुकीचा करायचं हप्ता शेला दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला रोजगार रोजगारसेवक मी इंजिनियर करून खायला ते वीस वीस हजार रुपये मागले तर डायरेक्ट शेतकरी उघडा वेळ किंवा पाडू शकलो तुम्ही द्यायला जमा करून देतो दोन मिनटे बसून आम्ही तिथं ते काय येणार तुम्ही काय करा आमचे ठेवाचे पैसे तेवढे डिली वगैरे पर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकलेला पैसे वगैरे